नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाळी सत्तेचाळीस क्विंटल किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली एकोणीस क्विंटल किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली वीस क्विंटल किमान दर पाच हजार तीनशे रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती वडगाव पेड आवकाली एकोणीस क्विंटल किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. पुढील बाजार समिती कल्याण आवकाली तीन क्विंटल किमान दर तीन हजार सहाशे रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक.